प्रत्येक ठिकाणी जावा.
स्टार्ट.
जय मल्हार. सर्वांना पाया पडणे येते शरणात. आज मुंबई या ठिकाणी कुर्ला या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातनं वाघ्या मुरळी, गोंधळी, भराडी, डवरी गोसावी, आराधी जोगती हे सर्व या ठिकाणी येऊन एक प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे की आता जो कुलधर्म कुलाचार आपण प्रत्येक जण घरी करतो ह्याला कुठंतरी चांगला मार्ग प्राधान्य मिळावं आणि या ठिकाणी हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. आमच्या वरिष्ठांमुळं, आमच्या वाघ्या मुरळीमुळं आज आम्ही याच्यावरती ठामपणे आहोत की आम्हाला हिंदुत्व जाग करूया आणि महाराष्ट्राचं दैवत जपूया, याकरता प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. म्हणून या ठिकाणी सर्व वाघ्या मुरळी, गोंधळी, आराधी जोगती आम्ही हा प्रस्ताव आज जाहीर केलेला आहे की आपलं फक्त हिंदुत्व हे दैवत आपलं आहे. दैवताचं कार्य करताना आपण सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी ह्या या गोष्टीचा प्रस्ताव आपण मांडलेला आहे की आपण दैवताचं काम करत असताना ह्याचा डिजिटल होऊ नये, ह्याचा धार्मिक विधी आहे त्याच पद्धतीने व्हावा म्हणून या ठिकाणी आज कुर्ल्याच्या या ठिकाणी मुंबईमध्ये आम्ही आमच्या वरिष्ठांच्या सानिध्यामध्ये आम्ही ही मीटिंग छोटीशी घेण्यात आलेली आहे आणि ऑल महाराष्ट्रामध्ये सर्वांना ही गोष्ट मान्य आहे. या ठिकाणी जय मल्हार, पाया पडणे येतं शरणात.
आई राजा. महाराज की.